नमस्कार मित्रांनो, गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे. आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स, काळे डाग आणि चेहरा काळवंडल्यासारखा असतो उन्हामुळे. अशा वेळेला आयुर्वेदाच्या साह्यानं आपण यावरती निश्चित मात करू शकतो. मग आज आपण पाहणार आहोत की आपला चेहरा गोरा कसा बनवावा, आपल्या चेहऱ्यावर आलेले पिंपल्स कसे घालवावेत आणि आपला चेहरा ताजा तवाना टवटवीत कसा होईल यासाठी आयुर्वेद हे महत्त्वाचं साधन आहे आणि त्याकरिता आज मी तुमच्यासाठी एक आयुर्वेदिक उपाय घेऊन आलो आहे. तर सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे ही हळद, त्याचबरोबर एक चमचा लिंबाचा रस आपण घेतलेला आहे आणि त्यासोबत लागणार आहे आपल्याला व्हिटॅमिन ई ची गोळी. तर यासाठी आपण एक चमचा लिंबाचा रस घेतला आहे. यामध्ये आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा किंवा थोडीशी कमी हळद यामध्ये आपल्याला मिसळायची आहे, थोडीशी मी घेतोय आणखी. आणि यामध्ये आपल्याला लागणार आहे व्हिटॅमिन ई ची गोळी. यांचं एकत्र मिश्रण करून घ्यायचे. हळद ही अत्यंत आयुर्वेदिक गुणांनी युक्त आहे मित्रांनो. कुरकुमिन नावाच्या घटकामुळं याला पिवळा रंग प्राप्त झाला आहे. अँटीसेप्टिक आयुर्वेदिक गुणांनी युक्त आपली त्वचा कोमल बनवण्यासाठी हळद अत्यंत उपयुक्त आहे. या हळदीचा आपण दररोज आपल्या आहारामध्ये सेवन करतोय. मी थोडेसे प्रमाणात केलंय, तुम्हाला जर जास्ती करायचं असेल तर याचं प्रमाण दुप्पट करा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित पुरेल. आता याचा वापर कसा करायचा आहे, हे आपलं मिश्रण तयार झालंय. आपल्या चेहऱ्यावरती तुम्ही कॉटन बॉलच्या साह्यानं किंवा हाताने जरी मालिश केलात तरी तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा उजाळपणा येईल, तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल्स नाहीसे होतील. असा हा साधा उपाय परंतु प्रभावी आहे. हळद अत्यंत महत्त्वाची आहे. आयुर्वेदामध्ये हळदीला एवढं महत्त्व आहे की याच्या साह्याने बरेचसे रोग बरे केले जाऊ शकतात. अशी ही हळद, याचा उपयोग करून आपण आपला चेहरा, पिंपल्स, काळे डाग पूर्णतः नाहीसे होणार आहेत. आठवड्यातनं दोन ते तीन वेळास याचा उपयोग करा आणि दहा मिनिटानंतर किंवा हे सुकल्याच्या नंतर आपला चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला याचं आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.